नमस्कार, मी तुमच्या सगळ्यांची आवडती जवळची मैत्रीण सुनेत्रा. आजचा व्हिडिओ सुरुवात करत आहे स्वतःला वेळ देण्यापासून. सकाळी उठले, आंघोळ झाली, थोडासा हलकासा व्यायाम केला आणि त्यानंतर आपली स्किन केअर म्हणून थोडंसं स्किन केअर रुटीन. आता हा स्प्रे मी तुम्हाला खूप वेळा दाखवला आहे की मी घरगुती स्प्रे कसा तयार केला आहे आणि जो मी दिवसाआड किंवा रोजसुद्धा वापरते आणि याचे इफेक्ट पण छान आहेत. आणि जर तुम्ही विसरला असाल तर हा व्हिडिओ मी पुन्हा एकदा करेन की मी हा स्प्रे केसांना दररोज यूज करते. अगदी दररोज नाही जमलं तर दिवसाआड तर नक्कीच यूज करते आणि यामुळे आपल्या केसांमध्ये एक वेगळा जीव येतो. आता मी थोडे केस कट केलेत बघा, नाही तर भरपूर लांब केस होते. थोडासा कट मी देऊन आले खालनं, कारण कधी कधी आपल्याला म्हणजे एक केअर म्हणून किंवा आपल्या केसांची लांबी वाढावी म्हणून थोडेसे फाटे जे फुटलेले असतात ते आपल्याला काढून म्हणजे ट्रिमिंग करून यावं लागतं. म्हणून थोडंसं ट्रिमिंग, मी कधीही कुठला कट करण्याच्या भानगडीत पडत नाही, कारण मला केसांवर खूप प्रेम आहे, खूप मोठे केस असावेत असं वाटतं. त्यामुळं केस शक्यतो ओवीचे आणि माझे मी कधी कट करत नाही, कारण मला आवडतात मोठे केस. स्त्रीचं सौंदर्य दडलेलं असतं केसात असंही म्हटलं जातं. त्यामुळं म्हणजे लहानपणापासूनच आईनं सुद्धा नेहमी केसांची काळजी घेतली, शिकेकाई वगैरे लावली, पण आता आपल्याला ते शक्य होत नाही, म्हणून आपण आता वेगवेगळे प्रोडक्ट्स वापरतो. आणि मी काय वापरते हेही मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. तुम्हाला जर ते शॅम्पू, ऑइल काहीही पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे तुम्हाला ते जे काही हवं ते मिळून जाईल. आता सकाळची सुरुवात आपल्या स्वतःला फ्रेश करण्यापासूनच करायची. तोपर्यंत मुलं देखील उठलेली होती, मग म्हटलं आपण आता बेडवरचं आवरून घ्यावं आणि थोडंसं बेड व्यवस्थित केला की आपल्याला घरात फ्रेश वाटतं. अंथरुणं वगैरे काढली की बेला बघा, जिथं मी तिथं तुम्हाला बेला दिसत असेल. कुठलंही काम करू दे, बेला माझ्यापाशीच असते आणि बरं वाटतं मला पण ती एखाद्या लहान मुलासारखी आपल्या सोबत सोबत असते. तिच्यामुळं घरात एकटेपणा हा कधी जाणवत नाही. तुमच्याकडे पण डॉगी किंवा मांजर असेल तर नसेल तर अवश्य घ्या, कारण आपल्याला एक स्ट्रीट डॉगसुद्धा घेतलं तरी चालेल. एखाद्याला आपल्यामुळं घर मिळणं, त्याला खायला प्यायला मिळणं, त्याला चांगलं लाईफ देणं हे आपल्यासाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे एखादा डॉगी अवश्य तुम्ही पण पाळा किंवा मांजर पाळा. खूप प्रेम देतात ते आपल्याला आणि त्याच्या बदल्यात आपल्याकडून काही अपेक्षा देखील करत नाहीत आणि भरपूर आपला वेळ जातो, आपल्याला त्यांच्यातून आनंद मिळतो आणि तेही आपल्यावर निस्वार्थी प्रेम करतात. नाहीतर आजकाल कुणीही कुणावर निस्वार्थी प्रेम करत नाही. आता मी अंथरुणं ठेवते, त्यानंतर एक मागं सगळे बॉक्स तुम्हाला दिसत असतील, ते आपल्या कुरिअरचे बॉक्सेस आहेत. त्याच्या मागंसुद्धा कुरिअरचे बॉक्सेस आहेत आणि हे घर इतकं लहान पडतंय की सगळ्या घरात आत्ता बॉक्स झालेले आहेत.
तर आज मला असा विषय तुमच्यापर्यंत घेऊन यायचा होता की आपल्याला कुणी आपलं मन वारंवार दुखवत असेल किंवा आपल्या प्रगतीपासून आपल्याला लांब करत असेल तर आपण काय करायचं, अशा व्यक्तीला आपण कसं हँडल करायचं, स्वतःला त्रास कसा करून घ्यायचा नाही. कारण मी सुद्धा सध्या अनुभवातून शिकत आहे की आपण जर काही वेगळं करायला गेलो तर आपल्याला लोक करून देत नाहीत, स्वतः करतात पण दुसऱ्यानं केलं की त्यांना त्रास होतो. असे अनेक लोक असतात. अशा लोकांशी डील कसं करायचं, तर आपलं काम आपण करत राहायचं. आपल्या कामामध्ये आपण कधीही कुठलीही कमी ठेवायची नाही. आणि आपल्याला कितीही जरी कुणी म्हटलं की तू हे करू नको, हे नीट नाही आहे, पण आपल्या जर मनाला पटत असेल तर आपण ते काम करत राहायचं. राहिला प्रश्न पाय मागं ओढणाऱ्यांचा, तर त्यांचं ते कामच असतं. ज्यांना आपलं खरंच चांगलं बघवत नाही फक्त तीच लोकं अशी करू शकतात, बाकी कुणीही आपल्या बाबतीत असं करत नाही. जे आपल्यावर प्रेम करतात त्यांना आपण किती पुढं जाऊ आणि आपलं किती चांगलं होईल असंच वाटतं. पण आयुष्याच्या वळणावर आपलं आयुष्य खूप लहान नाही आहे की 5-6 वर्ष कुत्र्या मांजऱ्यांसारखं आपण जगलोय आणि गेलोय. तर माणसाचं आयुष्य 40, 50, 60, 70 वर्ष इतकं सुद्धा असतं. आणि अशा या आयुष्याच्या वाटेवर अनेक माणसं आपल्या मार्गामध्ये येतात. तर त्या प्रत्येकच व्यक्तीच्या जर आपण नादाला लागत बसलो की तू मला असं म्हटलास, तू मला अशी म्हटलीस, तर आपलं जगणं खरं सांगते अशक्य होऊन जाईल. त्यामुळं मोटिवेशन स्वतःला द्या, स्वतःकडून अपेक्षा करा आणि तुम्हाला जे काही हवं ते मिळवण्यासाठी तुम्ही दररोज धडपड करा आणि बघा तुमचं प्रत्येक स्वप्न पूर्ण होतं की नाही ते. आपल्या कुटुंबावर भरभरून प्रेम करा. कुटुंबावर प्रेम केलं म्हणजेच आपल्या मुलांवर भरभरून प्रेम केलं तर तेही आपल्याला त्या बदल्यात प्रेम देतील. आपण त्यांना जितके चांगले संस्कार देऊ, आजकालची पिढी वेगळे राहण्यावर भर देते, त्याचं एक कारण आहे की मुलींना सासूरवास बरेच जण अजूनही करतात आणि तो करू नका. तो जर नाही केला तर मुलींनाही आजकाल कळतं की आपल्याला पुढे जाऊन नोकरी करायची आहे, आपल्यालाही सासू सासऱ्यांची गरज आहे किंवा आपल्याला आपल्या आईवडिलांना सांभाळलं पाहिजे. ह्याची जाणीव लहानपणापासून मुलांना द्या, म्हणजे मुलांची आणि आपली ताटातूट कधीच होणार नाही. आणि त्यातूनही झाली तर वाईट वाटून घेऊ नका. त्यांच्या पंखामध्ये भरारी घालण्याचं काम आपलं आहे. त्यानंतर त्यांनी कुठं उडायचं किंवा काय दिशा पकडायची हे काम त्यांचं आहे. मात्र त्यांच्यावर अचूक संस्कार करणं आणि त्यांना वेळोवेळी हे कर किंवा हे करू नको सांगणं आपलं काम आहे. त्यांचे जे आपल्याकडून जमतील ते हट्ट नक्की पुरवा आणि जे काही आयुष्य तुम्हाला आणि मला कुणालाही देवानं दिलेलं आहे ते जितकं आनंदानं जगता येईल तितकं जगा. कोणाच्याही डोळ्यात तुमच्यामुळे अश्रू येणार नाही याची काळजी घ्या. मात्र समोरचा तुम्हाला विनाकारण रडवत असेल तर तुम्ही त्याच्याकडे सरळ पाठ फिरवा किंवा तुम्ही तुमचं जीवनामध्ये लक्ष लक्ष घाला. करण्यासारखं आयुष्यात खूप काही आहे, मात्र आपण वेळ घालवतो, आपण बसतो. आणि माझंही तसं आहे, तुमचंच आहे असं नाही. मीही कित्येक वेळा अख्खा अख्खा दिवस एखादी व्यक्ती मला काय बोलली किंवा कोण मला काय बोललं यामध्ये कधी कधी मी अख्खा दिवस घालवते आणि मला जाणवतं की मी आज किती चुकीचं केलं, आज माझं एवढ्या वेळात किती काम झालं असतं, मी कुणासाठी रडतीये, ज्या व्यक्तीला माझ्या अश्रूंची किंमतच नाही आहे. म्हणजे ती व्यक्ती म्हणजे फक्त एक व्यक्ती नाही, आयुष्यात अनेक व्यक्ती असतात आपल्या, जे आपलं नकळत मन दुखवतात. त्यांना माहीतही नसतं आपण इकडं रडत आहोत किंवा आपण इकडं त्रास करून घेत आहोत आणि अशा व्यक्तींसाठी सुद्धा आपण दुःखी होऊन बसतो. तर आयुष्य खूप खूप सुंदर आहे जर आपण सुंदरतेने जगलो तर. आणि जर आपण खरंच त्याच्याकडे निगेटिव्हली बघत राहिलो, सतत निगेटिव्ह विचार करत राहिलो तर आयुष्य तितकंच वाईट देखील आहे. मग कसं जगायचं ते तुम्हीच ठरवा. थोडा वेळ देवासाठी द्या, थोडा वेळ स्वतःसाठी द्या. स्वतःसाठी वेळ तर दिलाच पाहिजे. मी या मताची बिलकुल नाही की 24 तास घरातलं काम केलं पाहिजे. हा, गरजेची कामं ही रोजच्या रोज करावीत, कारण लक्ष्मी त्याच घरात नांदते जिथे स्वच्छता असते आणि जिथे आपल्याला छान वाटतं. आपलंच घर स्वच्छ असलं की आपल्यालाही छान वाटतं. म्हणून दररोजची कामं चुकवा असं मी तुम्हाला सांगणार नाही, मात्र ते सोडून सकाळी थोडं लवकर उठून आपल्याला अर्धा तास देण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळी अर्धा एक तास देण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या आवडीची पुस्तकं वाचा, तुमच्या आवडीची गाणी ऐका, कधी कधी म्युझिक लावून एकटंच नाचा, किती बरं वाटतं ते बघा. कधीतरी लहानपण अंगातलं जागं करा. आईस्क्रीम खावं वाटलं आईस्क्रीम खा. जे काही करावं वाटेल ते एकटं असताना का होईना करून घ्या. तुम्हाला जर वाटत असेल मुलं हसतील, सासू सासरे हसतील, मला कोण काय म्हणेल, मी असं केलं तर काय होईल, असं करत करत ना आपलं आयुष्य संपतं. पण आपल्या आवडी आपण कधीच जपू शकत नाही. हे काय म्हणेल ते काय म्हणेल करत आपलं आयुष्य जातं. कित्येक स्त्रियांना बघा ड्रेस घालण्याची इच्छा असते, घरात परवानगी नसते. जीन्स घालावी वाटते, घरात परवानगी नसते. पण असं आयुष्य जगू नका. जे तुम्हाला करावं वाटेल ते तुम्ही करा आणि त्यासाठी घरच्यांना कन्व्हिन्स करण्याचं कामही तुमचं आहे. आपण समोरच्याशी गोड बोललो की आपलं प्रत्येक काम होतं या मताची मी आहे. आणि आत्ताच्या काळानुसार प्रत्येकानं विचार बदलले पाहिजेत, बंधनं लादली नाही पाहिजेत. कोणीच कोणावर बंधन लादू नका, ना कोणी तुम्ही कुणावर बंधन लादा, ना तुमच्यावर कुणी लादावं, असं या मताची मी आहे की आपलं आयुष्य आहे, कसं जगायचं हे आपण ठरवायचं. आपल्या आपल्या आयुष्याचा रिमोट आपण कोणाच्याही हातात द्यायचा नाही आणि सततही कामात राहायचं नाही आणि सततही बसून राहायचं नाही. दोन्हीचा ताळमेळ ठेवायचा, व्यस्त जीवन ठेवायचं, स्वामींची सेवा करायची, देवाची सेवा करायची, मुळात आपल्या जिवंत असलेल्या देवसमान आईवडिलांची सेवा करायची. ती कधीही वाया जाणार नाही आणि त्यांची जेवढी सेवा किंवा त्यांना जेवढं आनंदी ठेवाल तेवढं तुमचं आयुष्य आनंदी राहील. मोटिवेशन म्हणाल तर तुम्हाला मी खूप काही देऊ शकते. अशा अनेक रडणाऱ्या स्त्रियांचा, बहिणींचा मला फोन येतो की ताई बघा ना, पती ऐकत नाही आहे किंवा पतीचा आता दुसरीकडे काहीतरी आहे, त्यातून मी बाहेर कशी पडू? तर तुमचं काही चुकलं आहे का? तुम्ही कुठं चुकलं आहात का? नाही ना. मग तुम्ही का रडताय? आणि रडून ती परिस्थिती बदलणार आहे का? तर नाही. तुम्हाला सामर्थ्याने त्या गोष्टीला तोंड दिलं पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेगवेगळी फेज येते, एक वेगवेगळं दुःख येतं, म्हणून त्या दुःखाला कवटाळून बसायचं की आपल्या आयुष्यात आपण पुढं जायचं हे आपण ठरवायचं. आणि जितकं होईल तितकं स्वतःला बिझी ठेवायचं. तुम्ही जितका वेळ मोकळे बसाल, बघा तुम्ही कधीही आपण रात्री झोपतो तेव्हा आपल्या डोक्यात जास्त विचार येतात आणि आपलं मन बेचैन होतं आणि त्यामुळं कधीकधी आपल्याला झोपही लागत नाही. त्यामुळं जितकं विचारातून बाहेर पडाल, जितकं तुम्ही मेडिटेशन कराल, 15 मिनटं, 10 मिनटं, 5 मिनटानं सुरुवात करा, मेडिटेशन करा. मेडिटेशन म्हणजे काय? फक्त एक स्वस्थ बसा, मांडी घाला आणि शांत डोळे मिटून बसा. तुमचा श्वास जातोय कसा, येतोय कसा याच्याकडे लक्ष केंद्रित करा. कपाळाचा मधला बिंदू जो असतो त्याच्याकडे तुम्ही लक्ष केंद्रित करा. असं मेडिटेशन करत पॉझिटिव्हली विचार करत राहा. बघा तुमच्या आयुष्यात किती सारा फरक पडतो ते. आता माझी वेळ झाली इथं थोडासा स्वतःसाठी चहा घेण्याची आणि आत्ताशी म्हणजे आता जवळजवळ उठून मला 1-2 तास झाले, त्यानंतर मी चहा घेत आहे. सुरुवातीला मला सवय होती की उठलं की पहिला मला चहा लागतो. आता त्या सवयी मी ज्या वाईट होत्या त्या सोडतीये. आता आधी कामाकडे लक्ष द्यायचं आणि मग चहा वगैरे करायचा, अशी आता सुरुवात केली आहे. तर डेली रुटीनसुद्धा मला तुम्हाला दाखवायला खूप आवडेल. डेली रुटीनसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. थोडं अजून घर सेट नाही आहे. घर सेट नाही आहे म्हणजे घरात अजून माझ्या, तुम्हाला माहिती आहे, तिकडच्या वस्तू अजून मला मिळालेल्या नाही आहेत. थोडंफारच माझ्या घरात आहे सामान, पण तेही दाखवायला मला काहीच हरकत नाही. लवकरच शेअर करीन. अचानकच लायटर बिघडला. पावसाळ्यात लायटरचा प्रॉब्लेम खूप येतो आणि त्यामुळे मी काडेपेटीने इथं गॅस पेटवलेला आहे. थोडासा एक अर्धा कपच चहा मी स्वतःसाठी करत आहे. आणि परवाच हा तुम्हाला जो मग दिसतोय स्माइलीचा तो घेऊन आले की सकाळी सकाळी आपल्याला बघताना एक स्माईल चेहऱ्यावर किंवा स्माइली काहीतरी दिसलं की आपल्याला आनंदी वाटतं आणि छान वाटतं. म्हणून असं पॉझिटिव्हली तुम्ही घरातसुद्धा स्माइलीचे चित्र लावा किंवा लहान मुलांचं हसणारं चित्र लावा. ते बघितलं की तुम्हाला किती प्रसन्न वाटतं बघा. जितकं मला काय तुम्हाला ह्यातून सगळ्यातून सांगायचं आहे की जितकं तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह ठेवाल तितकं तुम्ही पॉझिटिव्ह राहाल आणि जितकं तुम्ही परिस्थितीला कोचाल, म्हणजे माझंच आयुष्य का असं, का असं, का असं, तेवढंच तुमचं आयुष्य डबल तेवढं तसं होत जाईल. कारण आपणच अट्रॅक्शन देतो की माझ्या आयुष्यात असं असं आहे. आता बसूया एक 15 मिनटं स्वतःसाठी, थोडासा पेपर चाळूया.
जगात काय चाललंय हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. आपण अपडेट पाहिजे की आपल्याकडं काय चाललेलं आहे काय नाही. अजून मला ओवीचं आवरून द्यायचं आहे, पण वेळ आहे, 9:30 वाजलेले आहेत आणि ती 11 वाजता जाते, त्यामुळे तिचा आवरायला थोडासा वेळ आहे. म्हटलं एक 5-10 मिनटं तरी स्वतःला द्यावा आणि काहीतरी जाहिराती किंवा हे मी बघत बसते, थोडंसं वाचन करते. खरं तर पेपर वाचायला गेलं, TV बघायला गेलं ना की आजकाल सगळ्या घटना दिसतात त्या म्हणजे ॲक्सिडंट किंवा पाण्यात बुडून मृत्यू वगैरे, खून, रेप. मला म्हणून पेपरसुद्धा हातात घ्यावा असं वाटत नाही. पण काही चांगल्या गोष्टी पण असतात ज्या बघितल्यावर आपल्याला बरं वाटतं, त्या थोड्याशा वाचायच्या, ठेवायचं. आणि माझ्याकडे पुस्तकं तर खूप आहेत, पण ती पण आत्ता माझ्याकडं नाही आहेत, त्यामुळे मला ती वाचता येत नाही आहेत. आता बघूया काय होतंय ते. स्वामींजवळ प्रार्थना करते की माझं सामान माझ्यापर्यंत लवकर येऊ देत. माझंच सामान असून माझ्यापर्यंत ते आत्ता नाही याचं मला वाईट वाटतंय. चहा खूप छान झाला होता, थोडंसं आलं आणि वेलदोडा घातलेला होता, त्यामुळं चहा आणि पाऊस हे कॉम्बिनेशन मला खूप आवडतं. चहा, पाऊस आणि भजी कॉम्बिनेशन पण खूप आवडतं. पण भजी वडे हे खाणं शरीरासाठी काही तितकंसं चांगलं नाही आहे, त्यामुळं नेहमी नेहमी नाही खात, कधीतरी खाते. आणि तुम्हाला मला दाखवायची आहे कांदा भजी, बटाटा भजी, जी माझा स्टॉल होता, जो तुम्हाला सांगितलं होतं मी, माझं हॉटेल आहे, ते तुम्हाला लवकरच मी करून दाखवणार आहे की आम्ही कशा पद्धतीनं करायचो. थोडं थोडं अजून सामान मी जमा करते, जमा झालं की तुम्हाला नक्की दाखवेन. काही गोष्टी खूप कमी पडत आहेत घरात आणि चमचा चमच्यापासून नवीन संसार जुळवताना आत्ता खरंच त्राससुद्धा होतोय. माझा पेपर वगैरे वाचून झाला आणि त्यानंतर मला ओवी म्हटली की मला आज ब्रेड भाजून पाहिजे. तिला तिच्या नेमकी काल ब्रेड आणलेला पण होता, मग तिच्यासाठी ब्रेड भाजला आणि त्याला मग तिला ते काय न्यूटेला का काय ते चॉकलेटचं असतं ना, ते तिला लावून हवं होतं. म्हटलं चला तिला आज हा नाश्ता करायचा आहे. रोज पोहे उपीट खाऊन कंटाळा येतो. मुलांनाही बदल हवा असतो, आपल्यालाही जसा बदल हवा असतो तसा मुलांनाही बदल हवा असतो. मग त्या दिवशी अखिलेशला आणि ओवीला दोघांनाही ब्रेड भाजून दिले आणि त्यांचा नाश्ता झाला. आणि मग नाश्ता झाल्यानंतर असा नाश्ता म्हणजे पटकन झाला. पोहे उपीट याला आपल्यालाही थोडासा वेळ जातो, त्या नाश्त्याला काहीच वेळ जात नाही. ओवीची घाई चालली होती, आई मला लवकर दे, 10:15 वाजलेत, आता मला शाळेत जायचं आहे. तिची ना 11:15ला जायचं असतं, पण तिची 9पासनं गडबड असते की उशीर झाला व्हॅनवाले येतील, उशीर झाला व्हॅनवाले येतील, अशी तिची माझ्या मागं खूप गडबड असते. पण तिला माहिती आहे आई वेळेत आवरते आपलं. आणि तिची सकाळची शाळा असायची ना तेव्हा माझं उरकायचंच नाही, खूप गडबड व्हायची. पण आता शाळा निवांत आहे त्यामुळं सगळं छान आवरतं. देवपूजा थोडीशी मागं राहते, म्हणजे 9-9:30ला करते मी. बाकीची कामं मग नंतर करते, म्हणजे डबा तिचा नंतर करते, आधी देवपूजा करून घेते, कारण 12ला वगैरे देवपूजा केलेली मला स्वतःला अजिबात आवडत नाही. त्यानंतर चुकून जर कधी 12 वाजले तर त्यानंतर मी नुसती उदबत्ती समई लावते, पण भर 12ला बसून कधीही मी पूजा करत नाही, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ असतो असं म्हटलं जातं, त्यामुळं त्या काळातली पूजा आपल्याला फळ पण काही देत नाही. म्हणून पूजा ही शक्यतो 10च्या आतच करावी आणि मनापासून करावी. जे काही करू आपण ते मनापासून करावं. आता ओवीला असा तो चॉकलेट सँडविच म्हणू शकतो आपण ह्याला, ते मी दिलं आणि मग त्यानंतर स्वयंपाकाची तयारी सुरू केली. स्वयंपाक म्हणजे काय, त्या दिवशी पोळी आणि भेंडीची भाजी केली होती आणि आमटी भात, पण तुमच्यासोबत एवढं काही शेअर नाही केलं. म्हटलं व्हिडिओ खूपच मोठा होईल. तुम्हाला माझे व्हिडिओ असे बघायला आवडतात आणि मलाही करायला आवडतात, म्हणून मी असे व्हिडिओ आता नक्कीच करणार आहे. कामही होतं आणि व्हिडिओ पण होतो आणि तुम्हालाही आवडतात माझे व्हिडिओ ऐकायला. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे की आपल्याला जर कामाचा कंटाळा येत असेल ना, तर ते काम जास्त करण्याची सवय करा, पटपट करा. आपल्यालाच करायचं आहे असं तुम्हाला आहे का की तुम्ही नाही केलं तर कुणी घेऊन येणार आहे किंवा कुणी करणार आहे? नाही ना. तर मग ते करून टाकायचं आणि मग बसायचं. दिवस आपलाच असतो. दिवसा आता माझ्यासारखीला कसं दिवसा पण खूप काम असतं, पण तुम्हाला जर दिवसा काम नाही आहे तर तुम्ही हे करू शकता. अजून माझ्याकडे पिठात घालण्यासाठी डाव नाही, तो मला आणायचा आहे. नाहीतर एक तरी कमेंट येईल की ताई तुम्ही पिठात हात घातलात, पण हात स्वच्छ होता, स्वच्छ धुतलेला होता, त्यामुळे मी घातला. आणि लावायचं पीठ हे वेगळं आहे, त्यामुळे ओला हात वगैरे मी पिठात घातलेला नाही. एखादा कमेंट तरी असा येतो की का असं केलं. आणि प्लॅस्टिकचा डबा म्हणेल तर सध्या माझ्याकडे सगळं प्लॅस्टिकचंच आहे, कारण तिकडं इतकी इतकी भांडी आहेत माझी की दुकान मांडता येईल एवढी भांडी आहेत, त्यामुळं मी त्याच्यात इन्व्हेस्टमेंट नाही केली. आता कणिक मळून झाल्यानंतर मी पोळ्या करून घेतल्या. किती 6 का 7 पोळ्या फक्त बास होतात आम्हाला तिघांमध्ये, त्यात बेला एखादी खाती, त्यामुळं मग पोळ्या केल्या. पोळ्या केल्यानंतर मग सगळं आवरलं, तिचा डबा भरला. डबा भरून झाल्यानंतरचं काम असतं ते म्हणजे ओवीचं आवरणं. आणि ओवीचे केस बऱ्यापैकी मोठे आहेत आता आणि अजून खूप वाढवायचे आहेत मला, त्यामुळे तिच्या वेण्या घालण्यात रोज वेळ जातो. केस नुसते मोठे ठेवून चालत नाही, तर त्याची निगा राखावी लागते. मधनाधनं कटिंग करावं लागतं, ऑइलिंग आपल्याला करावं लागतं घरामध्ये, त्या वेण्या घालाव्या लागतात रोज. त्यामुळं 15-20 मिनटं तिच्यासाठी शाळेचं आवरून देण्यासाठी द्यावे लागतात. त्यामुळं पटपट आवरलं काम आणि त्यानंतर मग ओवीचं आवरलं. ओवीचं आवरल्यानंतर मग मी व्हिडिओ थांबवला, कारण जास्त पण मोठे व्हिडिओ बघायला कुणालाच आवडत नाहीत. आनंद असा आयुष्यात शोधण्यासारखा तुम्हाला सांगू का खूप आहे आणि दुःखसुद्धा खूप आहे, पण लक्ष कशाकडं केंद्रित करायचं, आनंदाकडं का दुःखाकडं, हे फक्त आणि फक्त आपल्या हातात आहे. दिवसभरात मी तुम्हाला नेहमी सांगते, डायरी करा आणि त्यात लिहून काढा की आज माझ्या आयुष्यात चांगलं काय घडलं आणि दुःखद काय घडलं, आणि त्या दुःखद प्रसंगांना वजा करा, खोडून टाका आणि फक्त आनंदाचे प्रसंग लिहून ठेवा. बघा तुम्ही की तुमच्या आयुष्यात किती फरक पडतो ते. एक पर्सनल डायरी स्वतःची नक्की असावी.
ज्यात तुम्ही सगळं काही लिहू शकता आणि तुमचं मन मोकळं करू शकता. दिवसभरात संध्याकाळी तुम्ही रोज लिहा आणि जे तुम्हाला हवं आहे ना ते सुद्धा एका पानावर लिहा की मला या वर्षात हे हवं आहे, या वर्षात मला घर हवं आहे किंवा या वर्षात माझी ही इच्छा आहे. असं जर तुम्ही लिहित राहिलात तर तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. हा एक युनिव्हर्सलचा उपाय आहे जो मी तुम्हाला माझ्या दुसऱ्या चॅनलमध्ये सांगत असते. आता ओवीचा डबा, बॉटल सगळं काही तयार आहे. लहानपण आठवतं जेव्हा असं डबा, बॉटल, पण आपल्या वेळेस ना पिशव्या साध्या असायच्या, डबे साधे असायचे, वॉटर बॅग साधी असायची. मुलांच्या नशिबानं मुलांना सगळं मिळत आहे, पण लहानपण आठवतं की आई घाईघाईनं डबा द्यायची, बाटली भरून द्यायची. तिच्या पिशवीमध्ये मी रोज टिश्यू पेपर ठेवते, कारण काही ना काही भाजीचं तेल किंवा काहीतरी तिच्याकडून झाकण नीट लागत नाही, त्यामुळे तो उघडा राहतो आणि मग सांडतं. म्हणून रोज टिश्यू पेपर 2 किंवा साधा पेपर तरी मी तिच्या पिशवीत घालते, म्हणजे पिशवी स्वच्छ राहते. आता ओवीचा डबा ही मोठी जबाबदारी पार झाली. आता आमचं नंतर म्हणजे मी भात नंतर लावते, कारण ओवी काही भात शाळेत घेऊन जात नाही. तिच्या शाळेत ऑलरेडी भात मिळतो. कधी खाते कधी नाही, मी तिला तसं काहीच सांगत नाही की खा किंवा खाऊ नकोस, तुझी इच्छा. कारण शाळेत चांगलंच असतं, त्यांच्या शाळा चांगली आहे. आता इथं मी ओवीचं आवरत आहे बघा. ओवीचे केस विंचरताना ओवी ना रोज खूप ओरडते, आई दुखतंय, आई दुखतंय. आज व्हिडिओ करते बघा, तरी पण चेहरा बघा कशी करते की एकीकडं सॉक्स घालायचे चाललेत, एकीकडं तिच्या वेण्या चालल्यात, अशी गडबड असते सकाळची. 11 वाजून गेले होते, त्यामुळं 5 ते 10 मिनिटात व्हॅन येणार होती. पटकन तिच्या वेण्या घातल्या, गुंता काढण्यातच 10 मिनिट गेले. आणि तिचे केस माझ्यासारखेच आहेत, गुंता खूप होतो तिच्या केसामध्ये, माझ्याही केसामध्ये गुंता खूप होतो. आणि लहान मुलांचं आवरताना आपल्याला आपोआपच आपलं बालपण आठवतं. आणि इथं ना व्हिडिओमध्ये अखिलेश चुकून बसला आणि नंतर म्हटला मी व्हिडिओमध्ये दिसलो, आणि मला पण बरं वाटलं दिसला, कारण असा तो कधीच व्हिडिओमध्ये येत नाही. असं आमच्या चौघांचं आनंदाचं सध्याचं आयुष्य आहे, बेला, मी, ओवी आणि अखिलेश. तर तुम्हाला कसे वाटतात असे माझे व्हिडिओ बघायला नक्की सांगा. आवडत असतील तर मी यातले थोडे लहान लहान व्हिडिओ पण करीन. हा सुद्धा मोठा झाला बोलता बोलता, आणि कट करण्यापेक्षा मला सुद्धा गप्पा मारायला तुमच्याशी खूप आवडतं. इंडियन मॉम सुनेत्रा या चॅनलवर आपल्याला गप्पा काही मारता येत नाहीत, कारण तिथं आपले सेवा उपाय असतात. मग या चॅनलवर तुमच्याशी मला भरभरून बोलायला मिळतं, मला मैत्रिणी मिळतात. काही मैत्रिणी पण आहेत ज्या माझ्याशी फोनवर बोलतात, माझ्याशी फोनवर कनेक्टेड आहेत आणि खूप छान मैत्रिणी आहेत माझ्या. आत्ता पुण्यातल्याच ज्या मैत्रिणी मला आहेत त्या मला खूप मदत करतायत, खूप त्यांनी मला मदत केलेली आहे आणि त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत आहे असं मला वाटतं. की त्यांनी जर नसती मदत केली तर मग मला माहीत नाही की काय पुढं प्रॉब्लेम आला असता. आता बघा ओवी मस्तपैकी देवाला नमस्कार करते रोज जाताना, रोज स्वामींना मुजरा करते. तिला मी शिस्त आता लावलेली आहे की स्वामींना मुजरा केल्याशिवाय जायचं नाही. तिला मुजरा शिकवलाय सुद्धा खूप छान, अगदी आपल्यापेक्षा जास्त वेळ ती करते. धन्यवाद. श्री स्वामी.